अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी आरोपींना आज शिक्षा जाहीर होणार आहे. पनवेल सत्र न्यायालयात शिक्षा सुनावली जाणार आहे. आरोपींना नेमकी कोणती शिक्षा होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. न्यायालयात सुमारे सात वर्ष हा खटला सुरू होता. अभय कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर हे दोषी आहेत. राजू पाटील याची पुराव्या अभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांडातील आरोपी आज निश्चित झाल्यानंतर पनवेल सत्र न्यायालयात या आरोपींना शिक्षा जाहीर होणार आहे. विशेष म्हणजे अकरा एप्रिल दोन हजार सोळा मध्ये घडलेल्या या हत्याकांडातील आरोपींना अकरा एप्रिल रोजीच शिक्षा सुनावण्यात येणार आहे. नेमकं प्रकरण काय तर अश्विनी बिद्रे पोलीस दलात दोन हजार पाच साली रुजू झाल्या. सांगलीत पोस्टिंग असताना तिची अभय कुरुंदकरशी ओळख झाली. दोघात अनैतिक संबंध झाले. कुरुंदकरनेच अश्विनी सोबत लग्नाचं वचन दिलं. कुरुंदकरमुळे अश्विनीनं पतीसोबत संबंध तोडले. कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचंच नव्हतं. अश्विनीनं लग्नाचा तगादा लावल्यानं दोघांमध्ये रोज भांडणं व्हायची. कुरुंदकरनं अश्विनीच्या हत्येचा डाव रचला. महेश फळणीकरला सोबत घेऊन अश्विनीला संपवलं. अश्विनीचे तुकडे करून वसई भाईंदरच्या खाडीत फेकले. चार ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी याचिका दाखल करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांच्याकडून. कविता, अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी आज आरोपींना शिक्षा जाहीर होणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांच्या हत्याकांडातील आरोपी निश्चित झाल्यानंतर आज पनवेल कोर्टामध्ये जे आहे त्यांना शिक्षा जाहीर होणार आहे. अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी सोळा रोजी जे आहे अश्विनी बिद्रे यांची हत्या करण्यात आली होती आणि आज अकरा एप्रिल रोजी जे आहे त्यांना शिक्षा सुनावण्यात येणार आहे. अलिबाग आणि पनवेल सत्र न्यायालयात सुमारे हे सात वर्ष प्रकरण जे आहे हा खटला सुरू होता आणि ठोस पुराव्याच्या आधारावर न्यायालयाने अभय कुरुंदकर, कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर यांना दोषी ठरवले असून राजू पाटील याची निर्दोष मुक्तता केलेली आहे. एकंदरच आज होणाऱ्या या पनवेल सत्र न्यायालयाच्या अतिरिक्त सत्र न्यायाधीश जे आहे के जी पा पालुकर यांनी आहे जे आहे त्या आरोपींना शिक्षा जाहीर करणार आहे आणि काय शिक्षा होते या तिघांना हे पाहणं आता महत्वाचं ठरणार ठरणार असून सर्वांचं लक्ष जे आहे ते याकडे लागलेलं आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आज काय शिक्षा होते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद कविता आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.